आता ऊस कोंब फुटून पोंगरे फुटून निसून चालला तरी ऊस जाईना झाला.
हम्म.
मग काय करायचं? मग म्हणून हे गव्हाचं नियोजन केलं, बापा ऊस कवाय का जाईना, चौदा महिन्याला जाऊ की पंधरा महिन्याला जाऊ द्या, मात्र दोन तरी पिकं येतात.
हम्म.
हा, शेतकऱ्यांना काय जीव द्यायची पाळी आली की नाही? मग करायचं काय? शेतकरी बांधव, तुम्ही खचून जाऊ नका. ऊस नाही जरी गेला तरी म- माणसाचे मन नाराज होऊ नका. काहून तर तुम्ही आंतरपीक घ्या, गहू घ्या, आलू घ्या, हा ऊसामध्ये.
तर शेतकरी बांधवांनो, सहज शेतामध्ये आलो होतो तर आपल्याला शेतकरी बांधव भेटला. आणि खरं तर दरवर्षी तुम्ही पाहताच असाल, आपला शेतकरी शेतामध्ये ऊस लावतो. का ऊस लावतो? तर शेतकऱ्याला असं वाटते की रोखठोक रक्कम सालाची सालाला एकदम येते आणि ती आपल्या जवळ राहते. आणि एखाद्या शेतकऱ्याच्या घरी लग्न वगैरे काही असेल, कार्यक्रम असेल तर त्याला ते पैसे कामी पडतात. म्हणून आपला शेतकरी बांधव काय करत असतो, ऊसाची लागवड करत असतो.
शेतकरी बांधव, तुम्ही खचून जाऊ नका. ऊस नाही जरी गेला तरी म- माणसाचे मन नाराज होऊ नका. काहून तर तुम्ही आंतरपीक घ्या, गहू घ्या, आलू घ्या, हा ऊसामध्ये.
हं.
अहो जाऊ द्या ना, तुमचा ए- एक महिना ऊस लेट जाईल. तुमच्यापाशी पैसे नसल्यामुळं मोठे लोकांपाशी पैसे असतं, त्याचा ऊस लवकर जाईल. एका महिन्यानंतर तुमच्या साधारण माणसाचा उशिरा लेट जाईल. आपण किती जरी ओरडलो तरी शेत स- सरकार काय आपलं ऐकायचं नव्हं. हा, सरकार सरकारचेच प्रयत्न करून राहिला, आपल्या साधारण सामान्य माणसावर ही सर शेत सरकारचा विश्वास नाही राहिला.
ऊस वेळेवर जात नाही म्हणून खचून जाऊ नका, यासाठी आपल्या शेतकरी बांधवांना दिमाग लावला आणि त्याच्यामध्ये दुसरं एक पीक घेतलं. म्हणजे ऊस जरी नाही वेळेवर गेला तरी त्याच्यामध्ये दुसरं पीक आपल्या हाती आलं पाहिजे, म्हणून शेतकऱ्यांनी हा केलेला सर्व प्रयत्न आहे. हे पहा भावांनो, याच्यामध्ये ऊस लावला. आता तुम्हाला या ऊसाचा जो वरम असतो, हा वरम आहे. या वरमावर वरमाच्या थोडंसं काठाला वरमाच्या थोडंसं काठाला यांनी काय केलं, गव्हाची लागवड टोकन पद्धतीने केली. दरवर्षी शेतकऱ्याची परेशानी म्हणजे काय मेन म्हणजे ऊस जे आहे, ऊसाची लागवड केली तर ऊस वेळेवर जात नाही. जोपर्यंत ऊसाला पागोरा फुटत नाही तोपर्यंत ऊस शेतीमधून जात नाही. म्हणून शेतकऱ्यानं काय केलेलं आहे, त्याच्यामध्येच ऊसामध्येच गव्हाची लागवड केलेली आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे, ऊस ऊस तर वेळेवर जात नाही आणि त्याच्या याच्यामध्ये आणि गहू आलं म्हणजे एकदम चांगलं उत्पादन होते आणि गहूसुद्धा आपल्याला घरी खायला भेटते. ऊस जरी नाही गेला तरी गव्हाचं एक उत्पादन वाढून येते. त्यामुळं आपल्या शेतकरी बांधवांना काय केलेलं आहे, या ऊसामध्ये गव्हाची लागवड केलेली आहे. आता ते कशा पद्धतीने केली तुम्हाला मी त्याचा थोडासा व्हिडिओ करून दाखवणार आहे.
ऊस कोम फुटून पोंगरे फुटून निसून चालला तरी ऊस जाईना झाला.
हं.
मग काय करायचं? मग म्हणून हे गव्हाचं नियोजन केलं, बापा ऊस कवाय काय जाईना, चौदा महिन्याला जाऊ की पंधरा महिन्याला जाऊ द्या, मग आता दोन तरी पिकं येतात.
हं.
हा शेतकऱ्यांना काय जीव द्यायची पाळी आली की नाही? मग करायचं काय?
तुम्हाला तर माहीतच आहे ऊस वेळेवर जात नाही आणि जिकडे पैसा आहे तिकडे पैसा उडते असं म्हणतात. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे ते पैसावाले माणूस ऑटोमॅटिक त्याच्या शेतातला ऊस जाते भावांनो, असं या शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे. परंतु आता शेतकरी अडचणीत आहे सध्या, तर शेतकऱ्यांनी परेशान न होता त्या ऊसामध्ये एखादं तरी असं पीक घेतलं तर थोडंफार का होईना त्याला उत्पादन होते.
ऊसामध्ये गहू लावायचं कारण काय, चौदा महिने कारखाना ऊस नेणं झाला, मग रान गुंतून राहायला लागलं. त्याच्यामध्ये एक तर गव्हाला रान दुसरं शिल्लक ठेवण्यापेक्षा गहूसुद्धा यायला लागले तर गहू खायला व्हायला लागले तर, आणि हे टोकन पद्धतीनं गव्हाची लागवड केली. गेल्या वर्षी पाऊण एकरमध्ये दहा क्विंटल गहू झालते, तर आमदा दोन एकर लावला. हं दोन एकरमध्ये खायला सरत नाही. एक तर चौदा महिने ऊस चालला, त्याच्यामुळं रान लईच गुंतून राहिलं ना.
हं.
चौदा महिने पैसे हातात येईन झाले. असा कारखाना त्रास द्यायला, मग करायचं काय? बरं ऊसाशिवाय उत्पन्न दुसरं परवडणं झालं, सोयाबीनही परवडणं झालं. सोयाबीनला लावगडी यायला लागला पंचवीस हजार आणि चार हजार रुपये क्विंटल सोयाबीन चाललं.
हां, आणि ते बरोबर आहे तुमचं. पण आता कसं शेतकऱ्याची परेशानी तर आहेच, ऊस बरोबर जात नाही, वेळेवर जात नाही, म्हणून शेतकरी संकटात सध्या आहे. आणि सोयाबीन पिकाची लागवड केली तर उत्पादनामध्ये वाढ झाली तरी बी त्याला भाव भेटत नाही, हे मान्य आहे मला. परंतु तुम्ही जे ऊसाची लागवड केली याच्यामध्ये ऊसाची लागवड केल्यानंतर तुम्ही गव्हाची लागवड केली, याला टोटल खर्च किती लागला, किती बाया लागल्या ते सांग, कशी पद्धत केली?
हो ना, टोटल बाया पाच बायानं एका दिवशी गहू लावला. हं दीडशे रुपये रोजाप्रमाणे बायाला रोज आहे, पाच बायानं गहू लावला, हं?
हं. हं.
मग त्याला खर्चच काय लागणार आहे? बस ऊसाबरोबर गव्हालाही खत जाते, हां, आणि ऊसाबरोबर पाणी त्यालाही जाते.
हं.
हं? म्हणजे चौदा महिने रान गुंतून ठेवण्यापेक्षा दोन्ही एका एका वेळेमध्ये दोन कामं व्हायलेत ना.
हं. आणि हे टोकन पद्धत केली का तुम्ही मशीनद्वारे समजा?
हो, मशीनद्वारे टोकन पद्धत केली.
हं.
हं.
परंतु भावांनो, ऊसाची लागवड करून सुद्धा ऊस वेळेवर जात नसल्यामुळे त्या शेतकरी बांधवाचं अफाट नुकसान होते. तर त्यामुळं खचून न जाता एका शेतकरी बांधवानं प्रयत्न केलेला आहे. या शेतामध्ये गव्हाची लागवड केलेली आहे. आता ते कशी लागवड केली याच्यामध्ये आता गहू पेरला नाही भावांनो, स्वतः टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे. आपल्या brand shetkari या चॅनलवरती भावांनो तुम्हाला माहीत आहे व्लॉगिंग व्हिडिओ आपण सुरू केलेली आहे. त्यातल्या त्यात कॉमेडी व्हिडिओ आहे. तुम्हाला जर बोर होत असेल तर तुम्ही कॉमेडी व्हिडिओ पाहू शकता. आणि शेतीबद्दल सुद्धा बरीचशी माहिती आपल्या या brand shetkari चॅनलवरती आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आता शेतकऱ्याबद्दल आपण खूप काही प्रयत्न करणार आहोत भावांनो. आणि दुसरी एक गोष्ट भावांनो, तुम्ही जर सपोर्ट केलात तर मलासुद्धा चांगलं वाटते, कारण व्हिडिओसाठी व्हिडिओ करणं म्हणजे खूप काही मेहनत घ्यावं लागते भावांनो. त्यासाठी आपण या चॅनलवरती व्लॉगिंग पण चालू केलेली आहे आणि शेतीविषयी माहिती पण चालू केलेली आहे आणि comedy video, short video, reels सर्व काही तुम्हाला या brand shetkari चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.